घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षानं लोकसभा निवडणुकीसाठी सतरा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. महाविकास आघाडीत कोणता पक्ष किती जागा लढवणार हे स्पष्ट झालेलं नसताना काँग्रेसनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं उमेदवार जाहीर केले आहेत. शिवसेना ठाकरे गटानं त्यांच्यासोबत असलेल्या सर्व खासदारांना पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. ओमराजे निंबाळकर, संजय जाधव, अरविंद सावंत, विनायक राऊत आणि राजन विचारे यांना उमेदवारी दिली आहे. महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून तिढा होता. सांगलीत ठाकरेंनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. सांगलीच्या जागेवर तिढा असताना शिवसेना ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. सांगलीच्या जागेवर चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीमुळे आता काँग्रेस काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलंय. एकीकडे काँग्रेस नेते दिल्लीत सांगलीच्या जागेसाठी सोनिया गांधी यांची भेट घेणार असतानाच सांगलीत चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. काँग्रेस नेते विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत, विशाल पाटील आणि पृथ्वीराज पाटील हे दिल्लीत सोनिया गांधी यांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. चंद्रहार पाटील यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. यावेळी उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली होती. सांगलीतून चंद्रहार पाटील लढतील अशी घोषणा त्यांनी केली होती. सांगलीत सभा घेत देखील चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देणार असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. त्यानुसार चंद्रहार पाटील यांना सांगलीतून उमेदवारी देण्यात आली आहे. सांगलीमध्ये भाजपनं विद्यमान खासदारांना पुन्हा तिकीट दिलेलं आहे. संजय काका पाटील तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात भाजपकडून असतील. सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे नेते विशाल पाटील गेल्या काही दिवसांपासून तयारी करत आहेत. काँग्रेसच्या वाट्याला महाविकास आघाडीत हा मतदारसंघ आला नाही तर विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवावी अशी काही समर्थकांची भूमिका आहे. शिवसेना ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात सांगलीच्या जागेवरून तिढा सुटला नाही तर इथं तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. Bureau report, seven star news.